महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचे मोर्चे 50च्या वर निघाले, परंतु मराठा आरक्षणाचा प्रश्न काही सुटत नाही. नेमका हा प्रश्न का सुटत नाही? आणि हे बघत असताना मनोज जरांगे पाटलाचं उपोषण आपण जेव्हा जेव्हा पाहतो तेव्हा 3-4 दिवस उपोषण होतं, पुन्हा नव्यानं काहीतरी सरकारला ते अल्टिमेट देत असतात आणि काहीतरी एक विधान करतात आणि त्या विधानावर चर्चा पुन्हा 10-15 दिवस चालत असते. याच्यामध्ये खरंच मराठा समाजाचं नुकसान होत आहे का, किंवा देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट करून जाणीवपूर्वक जातीय द्वेषातून हे टार्गेट होत आहे का? पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण पाहतोय 2016 पासून मराठा आरक्षणाचा प्रश्न अधिक चिघळलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणाचा प्रश्न हाती घेतला आणि उपोषणा सत्र सुरू केलं. या सत्राच्या नंतर आपल्या लक्षात येतं की महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सर्वाधिक जागा या महाराष्ट्रामध्ये मराठा समुदायाला मिळाल्या. आणि मग एवढ्या मोठ्या जागा मिळाल्या असताना सुद्धा कालच्या अधिवेशनामध्ये या एकाही खासदारानं, जे मराठा खासदार निवडून आले त्या एकाही खासदारानं या प्रश्नावरती लोकसभेमध्ये आवाज उठवला नाही. मग नेमका आवाज का उठवला नाही? ज्या पद्धतीने आपण पाहतोय मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागे इथला गरीब मराठा आहे आणि हा गरीब समुदाय जरांगे पाटलाला प्रामाणिकपणे साथ देत असताना ज्या आंदोलनातून, ज्या आरक्षणाच्या प्रश्नातून इथे सर्वाधिक मराठा नेते निवडून आले, परंतु या एकाही नेत्यानं जसं म्हणावं तसं समर्थन या ठिकाणी मराठा आरक्षणाचं केलेलं नाही. आणि मग अशा वेळी जरांगे पाटलाचे आंदोलन होत असताना मध्ये जरांगे पाटील देवेंद्र फडणवीस यांच्यावर भडकत असतात, परंतु हे भडकणं देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहेत म्हणून भडकत आहेत का, हा देखील प्रश्न येतो. मग असा प्रश्न का पडला? कारण मध्यंतरी आपण पाहिलं होतं की जरांगे पाटलांनी एक विधान केलं होतं, मी हवं तर शिंदेच्या शिवसेनेपासून मी सरसगट लोकांच्या बाकी पक्षातल्या लोकांना निवडून देऊ, परंतु आम्ही जाणीवपूर्वक भाजपचे अर्थात देवेंद्र फडणवीस यांचे उमेदवार पाडू. आणि मग हे विधानसभेमध्ये आम्ही असं करणार आहोत असं जेव्हा ते विधान करतात तेव्हा आपल्या लक्षात येतं की देवेंद्र फडणवीस हे फक्त याला जबाबदार आहेत का? मराठा आरक्षण मिळू नये याला फक्त देवेंद्र फडणवीस जबाबदार आहेत का? हा खरा प्रश्न इथल्या सर्वसामान्य जनतेसमोर आज आहे. आणि मग फडणवीस ब्राह्मण म्हणून त्यांना आपण टार्गेट करत असू तर आपण कुठेतरी छत्रपती शिवरायांच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला, या पुरोगामी महाराष्ट्राला आपण काळीमा फासत आहोत असंच म्हणणं योग्य ठरेल. खरं तर आपण पाहतोय की गेल्या कित्येक वर्षामध्ये शरद पवार नावाची व्यक्ती, खरं तर मराठा समाजाचं नेतृत्व करणारे शरद पवार हे सर्वाधिक काळ महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणात एक सर्वात महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे. आणि मग त्यांच्यावर मात्र मनोज जरांगे पाटील टीका का करत नाही ही देखील शंका येते. म्हणजे आपण जाणीवपूर्वक देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करत आहोत का, हा प्रश्न का आला? तर आपल्या लक्षात येतं की ते म्हणतात की आम्ही शिंदे गटासह आम्ही सर्वांचे उमेदवार निवडून आणू, परंतु भाजपच्या आणणार नाही. ही जी मानसिकता आहे किंवा लोकसभेमध्ये जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा परिणाम काय झाला तर गरीब मराठ्यांचं नुकसान पुन्हा झालं. एकही महाराष्ट्रामध्ये गरीब गरीब घरातलं लेकरू खासदार आमदार झालं नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं ते जरांगे पाटील म्हणाले होते की आम्ही खरं तर या सर्व प्रस्थापित राजकारण्यांना आम्ही पाडणार आहोत, कारण यांनीच आम्हाला आरक्षण दिलं नाही, मिळू दिलं नाही. आमच्या समाजाचे एवढे आमदार एवढे खासदार असून फायदा नाही, ते आमचं काहीही काम करत नाहीत किंवा ते आमच्या आरक्षण आम्हाला मिळवून देऊ शकत नाहीत आणि आम्ही अशा लोकांना पाडणार आहोत, असं विधान जरांगे पाटील करतात. आणि दुसरीकडे मात्र महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या सर्वाधिक जागा ह्या मराठा समुदायातील प्रस्थापित राजकारण्याकडे जातात. याचा अर्थ काय होतो हा खरं तर तुमच्यावर मीच प्रश्न सोडणार आहे. दुसरा मुद्दा सर्वाधिक असा आहे की जेव्हा जेव्हा आपण जरांगे पाटलांच्या बाईट पाहत असतो किंवा त्यांची भूमिका पाहत असतो, त्यांची भूमिका एकट्या भाजपला किंवा देवेंद्र फडणवीस यांनाच टार्गेट करणारी दिसून येते. मग अशी का दिसून येते? जर असं असेल तर तुम्ही या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक राजकारणामध्ये असलेले, वयोवृद्ध असलेले, ज्येष्ठ नेते असलेले शरद पवार यांच्या बाबतीमध्ये मात्र जरांगे पाटील काहीच बोलत नाहीत. याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ खरं सामान्य लोकांनी, खरं तर मराठा बांधवांनी याचा अर्थ शोधला पाहिजे. खरं तर ही राजकीय भूमिका आहेत का किंवा हे राजकीय समीकरण जोडण्यासाठीच कार्यक्रम आहेत का, हा देखील प्रश्न पडतो. पुढे आपल्याला एक शंका अशी येते की जिथे आपण पाहतोय की गरीब मराठा आणि श्रीमंत मराठा असे दोन मराठा आपल्याकडे दिसून येतात, कारण या आंदोलनामध्ये गरीब मराठा सर्वाधिक रस्त्यावर आलेला आपल्याला दिसून येतो. आणि मग या गरीब मराठा बांधवांची नेमकी काय चूक आहे? हक्क अधिकारासाठी ते बिचारे रस्त्यावर येतात, परंतु त्यांच्या या हक्क अधिकारासाठी रस्त्यावर येण्याला याचा फायदा मात्र राजकारणी घेत असतात. आणि याच संकल्पनेतून आपण पाहतोय लोकसभेमध्ये सरंजामी मानसिकतेचं समर्थन जरांगे पाटलांनी केल्यामुळं ही शंका यायला लागते की सरंजामी मानसिकतेचं समर्थन केल्यामुळे सर्वाधिक जे खासदार निवडून आले ते खरं तर प्रस्थापित आणि श्रीमंत मराठा समुदायातून आले. आणि या एकानंही आज तागायत स्पष्ट अशी भूमिका घेतलेली नाही. आजही त्यांनी कोणीच मराठा आरक्षणाचं समर्थन किंवा समोरून ती भूमिका मांडलेली नाही. आणि मग आपल्या लक्षात येतं की आम्ही सर्वांचे आमदार पाडू, फक्त देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या भाजप या पक्षाचे आम्ही आमदार निवडून आणणार नाही, अशी भूमिका जेव्हा जरांगे पाटील घेतात तेव्हा कुठे शंका यायला लागते की आपण आरक्षणाचं आंदोलन लढत आहात, आपल्याला राजकारणाशी काही देणं घेणं नाही असंही आपण म्हणत आहात. जर आपल्याला राजकारणात देणं घेणं असेल तर मग बाकी पक्षाचे लोक फार चांगले आहेत का? अर्थात उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची लोक चांगले आहेत का? त्यांनी समोरून तुमचं समर्थन केलं आहे का? तुमच्या आरक्षणाचं समर्थन केलं आहे का? पवार साहेबांनी काय भूमिका मांडली, अजितदादा पवारांनी काय भूमिका मांडली, किंवा शिवसेना दुसरा जो गट आहे, अर्थात ओरिजिनल शिवसेना म्हणून आपण ज्यांचा उल्लेख वारंवार करत असतो, ज्यांच्याकडे हे कायदेशीर सगळी सत्ता गेलेली आहे, असे शिंदे गटाची शिवसेना असेल किंवा हे सर्व मंडळी असताना या सर्वांनी तुमच्या आरक्षणासंदर्भात काय भूमिका घेतली? खरं तर याच्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी थेट भूमिका घेतलेली आपल्याला दिसून येते, परंतु बाकी पक्षातल्या एकाही नेतृत्वानं स्पष्ट आणि थेट भूमिका घेतलेली नाही. तरीही जरांगे पाटील म्हणतात की आम्ही देवेंद्र फडणवीसांचे उमेदवार निवडून आणणार नाही विधानसभेमध्ये, तर आम्ही इतर पक्षांचे उमेदवार निवडून आणू. मग याच्यामध्ये एक लक्षात येतं की आपण मराठा समाजाची फसवणूक करत आहात का? कारण आज आपण पाहतोय गरीब आणि श्रीमंत मराठा ही दरी निर्माण झालेली आहे आणि मग या दरीमध्ये आपण पाहतोय गरीब मराठ्यांचं रक्त खऱ्या अर्थानं सांडत आहे. आपण वारंवार मी या विषयावर यासाठी सांगत आहे की शरद पवार असतील, उद्धव ठाकरे असतील किंवा इतर जे काही पक्ष आहेत त्या पक्षांनी म्हणजे भाजप सोडून, देवेंद्र फडणवीस सोडून बाकी महाराष्ट्रातल्या सर्व पक्षांनी नेमकी भूमिका काय घेतली हे मात्र जरांगे पाटलांनी सांगावं. ज्यांचे आमदार तुम्ही निवडून आणतो असं म्हणताय त्याच आमदार त्याच पक्षाच्या लोकांनी नेमकी काय भूमिका घेतली हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मराठा समाज खरं तर भावनिक आहे आणि भावनिक असणारा, दानशूर असणारा हा समाज या जरांगे पाटलांच्या आणि एकूणच सरकारच्या या आंदोलनामध्ये कुठेतरी पिसला चाललाय आणि याची खरं तर आत्ता वेळ आलेली आहे की या समुदायानं या सर्व आरक्षणाच्या संदर्भानं चाललेले मोर्चे, या सर्व आरक्षणासंदर्भानं चाललेली चर्चा कुठेतरी थांबवली पाहिजे आणि एक चांगली फौज वकिलांची, एक चांगली वकिलांची फौज, कायदेतज्ञांची फौज घेऊन खरं तर हे आंदोलन आता रस्त्यावर राहिलं नाही तर हे आंदोलन आता खरं तर न्यायालयात लढायचं राहिलेलं आहे आणि मग ही न्यायालयीन लढाई आपण खरं तर लढली पाहिजे. लोकसभेला आम्ही उमेदवार निवडून देऊ, ते घराणेशाहीतलेच उमेदवार तुम्ही निवडून देणार आहात का? ज्या घराणेशाहीवर खरं तर टीका करतात मनोज जरांगे पाटील, मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागे एवढा समुदाय जाण्याचा खरं तर मराठा समुदाय तर आहेच आहे, परंतु बाकी समुदाय देखील त्यांना समर्थन करत होता, कारण ती बाजू सुरुवातीला प्रामाणिकपणे लढताना दिसत होते, परंतु पुढे पुढे मात्र त्यांची भूमिका बदलत चालली. 3 दिवस उपोषण करायचं, चौथ्या दिवशी काहीतरी सरकारला अल्टिमेट द्यायचा आणि पुन्हा नव्यानं 3-13 तेच करायचं, असं जर होणार असेल तर इथे मराठा समुदायाची अर्थात गरीब मराठा बांधवांची कुठेतरी फसवणूक होत आहे की काय ही शंका यायला लागलेली आहे. खरं तर आपण पाहतोय त्यांचं तेच विधान महाराष्ट्रामध्ये खळबळ माजवणारं होतं की आम्ही देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पक्षाचे आमदार निवडून आणणार नाही, वेळ पडली तर आम्ही बाकी सगळ्यांचे आमदार निवडून आणू. याचा अर्थ काय आहे की बाकी सगळ्यांनी तुमच्या आरक्षणाच्या समर्थनात भूमिका घेतली आहे का? मग घेतली असेल तर ती कशी कशी घेतलेली आहे याचा देखील विचार आपण केला पाहिजे. <clears throat> एकूणच काय तर लोकसभेत उमेदवार निवडून आणणे असो किंवा फडणवीसांना टार्गेट करणं असो, केवळ देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहेत म्हणून मराठा सरंजामी मानसिकतेचे लोक त्यांना विरोध करत आहेत का, ही देखील शंका यायला लागते. आणि असं जर असेल तर हे छत्रपती शिवरायांच्या, फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला काळीमा फासणार आहे. धन्यवाद.